युवक काँग्रेसच्या रावेर yawal vidhansabha क्षेत्राच्या अध्यक्षपदाची दिलेली जबाबदारी करण्यात आली रद्द. नाना पटोले हे जळगाव येथे आले असता दिले होते नियुक्तीपत्र. यावल शहरातील फैजान शाह हे युवक काँग्रेसच्या दोन हजार बावीस वर्षीच्या पक्षाच्या निवडणुकीत रावेर yawal vidhansabha क्षेत्र अध्यक्ष या पदावर निवडून आले होते. त्यांची या युवक काँग्रेसच्या रावेर yawal vidhansabha क्षेत्राच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला नसताना तालुक्यातील मारुळ येथील ग्रामपंचायतचे सरपंच सय्यद असद अहमद जावेद अली यांची या पदावर बेकायदेशीर नियुक्ती करण्यात आली होती. नुकतेच त्यांना पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले हे जळगाव दौऱ्यावर आले असता त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले होते. यावर विद्यमान युवक अध्यक्ष फैजान शाह यांनी वरिष्ठांकडे तक्रार केल्यानंतर सय्यद असद अहमद जावेद अली यांची नियुक्ती रद्द करण्यात आली आहे. याबाबत फैजान शाह यांनी प्रतिक्रिया दिली. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अमीर पटेल, यावल, जिल्हा जळगाव.
नमस्कार, मी फैजान शाह, रावेर yawal yuvak congress vidhansabha क्षेत्र अध्यक्ष, लोकनियुक्त विधानसभा क्षेत्र अध्यक्ष. या ठिकाणी आपले मतदारसंघातील अ, विधानसभा क्षेत्रातील जे काँग्रेसचे कार्यकर्ता आहेत त्यांना सूचित करतो की या ठिकाणी जे दोन तारखेला जळगाव येथे नानाभाऊ पटोले आले असताना त्यांच्या हस्ते जे नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे, माझे पर्यायाने जो कोणालाही देण्यात आलेला आहे अशीन जे नियुक्तीपत्र देण्यात आलेलं आहे ते बेकायदेशीर असते, ते बेकायदेशीर आहे. त्याची त्याचा पाठपुरावा मी तक्रार वरिष्ठ नेत्याकडे अ, वरिष्ठ नेत्यांकडे केली होती. त्यांनी ते नियुक्तीला बेकायदेशीर अ, दे बेकायदेशीर मानलेलं आहे. अजून त्यांनी आदेश पण काढलेला आहे की रावेर yawal vidhansabha क्षेत्र अध्यक्षसाठी आपण जे दोन तारखेला अ, नानाभाऊ पटोले यांना माहीत नसताना त्यांना माहीत नसताना त्यांनी अवगत करत नसताना त्यांना अ, विधानसभा स्तरावर काय अ, चाललेलं आहे, काय घडामोडी चाललेली आहे त्यांना काही माहीत नसताना त्यांनी जे त्यांना त्यांच्यासोबत त्यांच्या हाताने जे नियुक्तीपत्र दि-, दिलेले आहे ते चुकीचे आहे, ते खोटं आहे. आणि या ठिकाणी मी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निवडून आलो असताना या, अ, पदाच्या अधिकाराने आणि नात्याने विधानसभा क्षेत्र अध्यक्ष नात्याने आपल्याला सर्वांना अवगत करतो की ते जे नियुक्ती कर-, करण्यात आलेली होती माझ्या पर्यायाने ते नियुक्ती न-, रद्द करण्यात आलेली आहे. माननीय आमचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र मराठी यांची, यांनी ते, आ, रद्द, नियुक्ती रद्द ते रद्द करण्याचे आदेश, अ, दिलेले आहे, रा-, आदेश काढलेले आहे, ते मी सोबत जोडलेले आहे, जो-, अ, जोडत आहे. अजून एक कार्यकर्त्यांना एक सांगत एक सांगायचं आहे की आपल्याला जर युवक काँग्रेसमध्ये काम करण्याची संधी पाहिजे असेल किंवा आपल्याला काँग्रेस पक्षाशी जुळवायचं पद हवे असतील ते आपल्याकडे एका पर या याच्यापेक्षा मोठे मोठे पदं आहेत बरं का. यासाठी यासारख्या लोकांना तोडण्याचं राजकारण करू नका. एक कळकळीने विनंती आहे, आपल्याला काँग्रेस पक्षाला मोठा करायचा आहे, आपल्याला विधानसभा क्षेत्रातील आमदार आपला परत आणायचा आहे, बरोबर की नाही. आपल्याला खासदार काँग्रेसला खासदार जिंकून द्यायचा आहे. यासारखी जर आपण करू राहिले जर तर आपला काँग्रेस पक्ष आपल्याला माहीत आहे की सध्या देशात काय चाललेलं आहे, बरोबर की नाही. आपल्याला या ठिकाणी काँग्रेस पक्षाला बळकट करण्यासाठी अजून यांना आपल्या कार्यकर्त्याला मोठ्या करण्यासाठी एकमेकाला जोडून घेण्यासाठी घे घेऊन चालायचा एक आपल्याला काम करायचं आहे. विधानसभातील आपले जे आमदार आहे माननीय शिरीषदादा, त्यांना देखील आपल्याला पुढ पुढच्या वेळी आमदार करायचा आहे. या ठिकाणी पक्ष तोडण्याचा, कार्यकर्ता जोड तोडण्याचं काम करू नका, एक कळकळीने विनंती आहे. धन्यवाद.